तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, महिला, बेरोजगार, किरकोळ व्यापारी, दिव्यांग यांच्या संविधानिक हक्क अधिकारांच्या रास्त मागण्यांसाठी येथील तहसील कार्यालयाच्या प्रांगणात दिनांक अठ्ठावीस रोजीपासून वृद्ध व विधवा महिलासह तरुणांनी विविध मागण्या तात्काळ पूर्ण व्हाव्यात म्हणून आमरण उपोषण सुरू केलंय. पीक विमा कंपनीनं आकडेवारी न दाखवता, तोंड चोपडेपणा न करता क्लेम केलेल्या तथा ज्या शेतकरी बांधवांचे नुकसान झाले आहे त्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. अतिवृष्टीमध्ये जमिनीत खड्डे पडले, पूर्ण जमीन खरडून गेली, मिळालेली रक्कम फार तटपुंजी आहे. सोबतच केवायसीच्या नावाखाली प्रचंड आर्थिक पिळवणूक तात्काळ थांबवत विनाविलंब रक्कम खात्यात जमा करावी. माता जननी सुरक्षा योजनेची चार हजार रुपये रक्कम अजूनही लाभार्थी माता भगिनींना मिळाली नाही, त्यांचा आकडेवारी खुलासा करावा. सार्वजनिक बांधकाम विभाग महागाव अंतर्गत येत असलेल्या टाकळीबंदी फाटा ते तांडा या जोड रस्त्याचे व इतर रस्त्यांचे प्रस्ताव पाठवण्यासाठी वारंवार सांगून सुद्धा संबंधित अधिकारी यांच्या दिरंगाईमुळे हे रखडलेले असून त्याची सखोल चौकशी व्हावी. जिल्हा परिषद बांधकाम विभाग उमरखेड यांच्याकडून होत असलेली व सार्वजनिक बांधकाम विभाग उमरखेडची रखडलेली कामे त्वरित मार्गी लागावीत यासाठी चौकशी करून न्याय द्यावा. विमुक्त जाती भटक्या जमातीच्या लोकांसाठी घरकुल योजनेमध्ये विशेष बाब म्हणून जातीच्या प्रमाणपत्रामध्ये सवलत द्यावी. वीज वितरणचे अभियंता आडेसाहेब गलथापणामुळे दोन हजार एकोणवीस पासून आज पावेत उमरखेड महागाव व बंदी भागामध्ये वीज लागून मृत्युमुखी पडलेल्या गाई बैलांची अनुदानाची रक्कम मिळाली नाही. सोबतच कोटेशन भरून सुद्धा डीपी मिळाले नाही आणि त्यांनी केलेला भ्रष्ट कारभारासाठी त्याचं निलंबन व्हावं. भोगवटदार क्रमांक दोनची जमीन एक मध्ये समावेशित करून घेत भावाभावांमध्ये आपसी वाटणीची तरतूद व्हावी.
संघर्षाचं जीवन पदरी आलं. या मायमाऊली या ठिकाणी बसलेले आहेत. उमरखेड तालुका सत्तर किलोमीटर अंतरावर असून या मायमाऊली मोठ्या अपेक्षेनं या तहसीलकडे पाहतात. मी कालही बोललो, यांना दीड हजार रुपयाचं मानधन काय परवडण्यासारखं. दोन हजार तेवीस पासून कितीतरी विधवा माऊली त्यांना ते वीस हजार राष्ट्रीय अर्थसहाय्य योजनेची दिल्या गेली नाही. पीक विमा कंपनीनं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. काही मोजक्या शेतकऱ्यांना त्यांनी पैसा दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण तालुक्यातले जवळपास शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांचे सर्वे करून त्यांनी फक्त एकोणीस हजार लोकांना क्लेम दिले आणि तब्बल सत्तावीस हजार लोक त्या शेतकरी पीक विमापासून वंचित आहेत. ही फार मोठी शोकांतिका आहे. अख्खी शेतीच्या शेती खरडून गेली, वावरात माणसं गाडण्या एवढे खड्डे पडले. अजून अतिवृष्टीच्या नावावर त्यांना ते बाउंड आणा, के वाय सी करा, देणंच आहे अडीच तीन हजार तर सरकट देऊन टाका ना. त्यांना कशासाठी आधार कार्ड अपडेट आणि बाउंड आणि ते.
त्याच्यात छळ चालवलाय. ज्यांचं वावर तीन दिवस नदीखाली बुडून होतं त्यांचीच नावं त्या यादीत नाही आहेत. म्हणजे कृषी विभागानं तिथेही खेळ खंडोबा मांडलाय. बंदी टाकळी हे गाव पी डब्ल्यू डी महागावमध्ये येते. फक्त टाकळी हे गाव नाही तर तो संपूर्ण रोड किनवटपर्यंतचा महागाव विभागात येतो आणि तिकडं ती पंधरा वीस गावं मोजू नका, त्या पंधरा वीस गावात राहणारी लोकसंख्या तब्बल चाळीस ते पन्नास हजार आहे. त्या लोकांना जाण्यासाठी रस्ते नको का? त्या रस्त्यावर जाणाऱ्या मायमाऊली दवाखान्यात न पोहोचताच रस्त्यानं डिलिव्हरी होतात. बरेच लोक, एखादा शेतकरी पॉयझन घेऊन गेलेला असेल तर दवाखान्यात पोहोचत नाही, वाटेवर मरून जातो. मग लाज वाटायला पाहिजे, तिथं डांबर रोड भेटणं, त्यांना घेऊन देणं हा त्यांचा अधिकार आहे. त्या जंगलातल्या जनावरांना चांगली सोयी सुविधा आहे, पण तिथल्या माणसांना सोयी सुविधा नाही. त्या फॉरेस्टमध्ये गॅस टाकी दिल्या, त्या गॅस टाकीवर ही गरीब माणसं मुलींचा विवाह कसा करणार, मुलींची लग्न कसे करतील? मग यांना कुऱ्हाडबंदी हटवून यांना जंगलातली जळतण आणून द्यायची परमिशन द्यावी. एखादी मायमाऊली घर सारवण्यासाठी जंगलात माती आणायला गेली तर तिथले अधिकारी त्यांना सोनं खोदण्यासाठी गेली म्हणून लाथानं मारतात. म्हणजे ही जनावराच्या पलीकडची वागणूक यांनी दिली. आपण पुन्हा एकदा पाहूया, पंधरा वित्त आयोगामध्ये अपंगांना निधी द्यायला पाहिजे, पण गेली तीन वर्ष त्या अपंगांना निधी मिळाला नाहीये. हे आपण पाहत आहे. भोगवटदार.
Preview.